Amravati की खासदार सौ नवनीत राणा इनके द्वारा दिया गया जाति का सर्टिफिकेट फर्जी है, ऐसा कहते हुए मुंबई उच्च न्यायालय में सन दो हज़ार इक्कीस में अपना निर्णय दिया है। इस निर्णय को मद्देनजर रखते चर्मकार विकास संघ Maharashtra द्वारा खासदार सौ नवनीत राणा से राजीनामे की मांग की गई है। अगर सौभाग्यवती राणा कोर्ट के आदेशों की अवहेलना करती है तो चर्मकार संस्था सुप्रीम कोर्ट में न्याय मांगेगी। ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में चर्मकार विकास संघ द्वारा दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आपल्या अमरावती शहरातील माननीय पत्रकार बंधू आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया यांचं चर्मकार विकास संघाच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना खूप महत्त्वाच्या विषयावर मला या ठिकाणी आपल्या समोर निवेदन व्यक्त करायचं आहे. संविधानाने सर्वांना प्रतिनिधित्व मिळावं आणि सर्वांचा विकास व्हावा याच्याकरिता लोकसभा असेल, विधानसभा असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, याच्यामध्ये प्रत्येक अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी, ओपन अशा सर्वांना प्रतिनिधित्व दिलं जातं आणि त्याच्यातून सर्वांचा विकास साधण्याचं कार्य केलं जातं. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीकरता राखीव आहे आणि या मतदारसंघातून माननीय खासदार नवनीतजी राणा ह्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत अनुसूचित जातीच्या जागेवर निवडणूक लढवून निवडून आलेले आहेत, परंतु मुंबई उच्च न्यायालयात त्यांच्या बनावट जात प्रमाणपत्राच्या विरोधात दोन हजार एकवीसला निकाल लागला आणि त्या निकालात खासदार नवनीतजी राणा यांचं बनावट जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं. अनुसूचितील समूहाला वाटत होतं की या मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल लागल्यावर न्यायालयाचा सन्मान करून, आदर करून माननीय खासदार नवनीतजी राणा त्यांच्या खासदारकीचा राजीनामा देतील, परंतु अद्याप त्यांनी त्यांच्या खासदारकीचा राजीनामा दिलेला नाही. चर्मकार विकास संघ महाराष्ट्र महाराष्ट्रात कार्यरत असताना समाजाच्या विकास, न्याय हक्क आणि सन्मानाकरता काम करत असतं आणि समाजाला न्याय मिळवून देण्याच्या करता विविध उपक्रमातून समाजाला न्याय मिळवून देते. माननीय खासदार नवनीत राणा यांनी जवळपास मागच्या तीन वर्षाच्या खासदारकी काळात अनुसूचित जातीकरता कुठेही विकासाची भूमिका घेताना आम्हाला दिसल्या नाहीत. महाराष्ट्रात अनुसूचित जातीवर, विशेष करून महिला युवतींवर अनेक अन्याय अत्याचाराच्या घटना घडत असतात. त्या घटनेत अनुसूचित जातीचं प्रतिनिधित्व करत असताना माननीय नवनीतजी राणा यांनी आपल्या माता भगिनींवर अन्यायाच्या विरोधात लढताना आम्हाला दिसल्या नाही. अनुसूचित जाती अनेक दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आहेत. अनेक युवक युवती शिक्षण घेऊन आज त्यांच्या पोटाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. अनेक हातावर पोट असणारे कुटुंब जगत असताना संसदेत महागाई असेल, बेरोजगारी असेल, अशा कुठल्याही विषयावर प्रश्न मांडलेले आम्हाला आठवत नाही. पाकिट दिलं, त्या दिल्लीला आहेत असं मला त्यांनी तिथे ऑफिसला सांगितलं आणि मी त्यांना माझं कार्ड पण दिलं आणि त्यांना तिथे त्यांच्या प्रतिनिधी जे ऑफिसला होते त्यांना मी विनंती केली की बा हे पत्र त्या आल्याबरोबर त्यांना द्या, अशा पद्धतीची मी विनंती केली.
नाम पूछ के बरोबर है. नाम बोल दीजिए
मी संजय खामकर, प्रदेशाध्यक्ष, चर्मकार विकास संघ.
आप. हाँ,
अभिजित पोटे, सामाजिक कार्यकर्ते.
विजय.
विजय सावरकर, सामाजिक कार्यकर्ते.